जन्माला आली तरी स्वागत होत नाही. कन्या आहे म्हणून आनंद होत नाही. कन्या आहे म्हणून आनंद होत नाही. समाजाचे वारंवार दृष्टी कटू हे सत्य. समाजाचे वारंवार दृष्टी हे कटू सत्य. तू जसे पाहिले जग मला देखील पाहू दे. तू जसे पाहिले जग मला देखील पाहू दे. नको मारू आई मला जन्म हा घेऊ दे. नको मारू आई मला जन्म हा घेऊ दे. ही एक अर्थ आहे गर्भातील एका कोवळ्या जीवाची. स्त्री भ्रूण हत्या ही आपल्या देशातील गंभीर समस्या आहे. या समस्याचे गांभीर्य आपण लक्षात घेतले तर स्त्री भ्रूण हत्या का होत असाव्यात याचा विचार केला तर याचे प्रमुख कारण समोर येते, ते म्हणजे समाजाची मानसिकता. मुलगी म्हणजे नुसता खर्च, मुलगी म्हणजे नुसता खर्च असे समीकरण लोकांच्या मनामध्ये पक्के बसलेले होते. असे समीकरण लोकांच्या मनामध्ये पक्के बसलेले होते. मुलगी जन्माला आली की तिच्या जन्मापासून हुंड्यासाठी तरतूद करावी लागेल असे काही पालकांच्या मनात पक्के बसलेले होते. तेथे स्त्री स्त्रियांना तेथूनच दुय्यम स्थान देणे सुरू होते. आरोग्य, शिक्षण, पुरेसा आहार या सर्व बाबींमध्ये मुलींना डावलेले जायचे. या सर्व बाबींमध्ये मुलीला डावलेले जायचे. मुलगा असेल तर सर्व सोयीसुविधा पुरवल्या जायच्या. मुलगा असेल तर सर्व सोयीसुविधा पुरवल्या जायच्या. मुलगा वंश पुढे चालवतो, मुलगा वंश पुढे चालवतो, म्हातारपणाची काठी बांधतो. या अशा कल्पनांमुळे मुलगी नको ही भावना वाढीस लागते. मुलगी नको ही भावना वाढीस लागते. मुलगी म्हणजे परक्याचे धन, मुलगी म्हणजे परक्याचे धन असे समीकरण लोकांच्या मनात पक्के बसलेले होते. असे समीकरण लोकांच्या मनात पक्के बसलेले होते. तरीही बऱ्याच नकाशांना हवेसे आज करायचे आहे. तरीही बऱ्याच नकाशांना हवेसे आज करायचे आहे. तुझं अर्धवट कार्य मज पूर्ण करायचे आहे. तुझे अर्धवट कार्य मज पूर्ण करायचे आहे. गर्भातच फुटल्या जात आहे आज तुझ्याच लेखी. गर्भातच फुटल्या जात आहे आज तुझ्याच लेखी. त्यासाठी मलाही पुन्हा सावित्रीबाई बनायचे आहे. त्यासाठी मलाही पुन्हा सावित्रीबाई बनायचे आहे. सावित्रीबाई बनायचे आहे. जाता जाता इतकेच म्हणते की बेटों से घर है लेकिन बेटियों से हम हैं. बेटों से घर है लेकिन बेटियों से हम हैं. इथे मी माझ्या भाषणास पूर्ण विराम देते. धन्यवाद.
प्रथम परत एकदा उत्स्फूर्त अशा टाळ्या झाल्या पाहिजे. बघा, ऋतुजा ऋतुजाने अत्यंत उत्स्फूर्तपणे उगवत्या शैलीमध्ये आणि उत्कृष्ट असं तिचं पाठांतर पण होतं. चांगल्या पद्धतीने तिने तिचे विचार या ठिकाणी व्यक्त केले. तर ऋतुजाला विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक मगर सर यांनी एकावन्न रुपयाचं पारितोषिक जाहीर केलेले. सरांचे सर्वांच्या वतीने धन्यवाद. यानंतर अक्षदा शिंदे, इयत्ता सातवी ब, ही आपले विचार या ठिकाणी व्यक्त करते.
कार्यक्रम लाईव्ह चालू आहे बघा.
जिच्या जिच्यामुळे शिकली दीन दुबळांची मुले, जिच्यामुळे शिकली दीन दुबळांची मुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे सूर्य चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी शिंदे अक्षदा. आज मी आपणासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यास उभे आहे. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह झाला. विवाहानंतर ज्योतिबा ज्योतिबांनी त्यांना लिहायला व वाचायला शिकवले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले यांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्याच्या बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. त्यांच्या क्रांतिकारी निर्णयाला लोकांनी तीव्र विरोध केला. लोक त्यांच्यावर शेण व चिखल यांचा मारा करत, पण त्या डगमगल्या नाही. त्यांच्या या क्रांतिकारी पण त्या डगमगल्या नाही.
सर समोर बघ ना, समोर.
त्यांनी त्यांचे शिकवण्याचे काम चालूच ठेवले. त्यांनी त्यांनी गोरगरीब गोरगरीब अनाथ व विधवांना तीव्र आधार दिला. सती सती बालविवाह, केशवपण अशा वाईट प्रथांना त्यांनी विरोध केला. काव्य फुले बावन कशी, सबद सबद रत्नाकर यांसार यांसारखे काव्य संग्रह लिहून समाज जागृती केली. त्यांनी स्त्रियांना साक्षर व निर्भय व्हा असा संदेशही दिला.
पण दुर्दैवाने दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांचा अखेरचा श्वास घेतला. अशा या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान. अक्षदाने सुद्धा आपले विचार उगवत्या शैलीमध्ये या ठिकाणी मांडलेले आहेत. ऋतुजा, ज्या विद्यार्थिनीने पहिलं भाषण या ठिकाणी केलंय, ऋतुजा पुढे यायचंय. मगर सरांनी तिला एकावन्न रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. मी सन्माननीय प्राचार्य सरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते बक्षीस तिला अर्पण.
फोटो काढा, मोबाईल आण रे.
अक्षरा पुढे यायचंय.
ए नवनाथ, फोटो काढा, फोटो काढा, फोटो फोटो काढायला. थांब रे, सेपरेट काढतो, सेपरेट काढ. हं.
स्काउट क्लब क.
लाईव्ह चालू होतं बघा, तुम्ही चाळण्या वाजवेल.